भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी असून भीमा नदीकाठच्या कृषी पंपाचा विद्युत पुरवठा हा खंडित करण्यात येणार आहे. या संदर्भातलं पत्र आज उपअभियंता यांच्याकडून प्राप्त झाले असून उपअभियंता व जनसंपर्क अधिकारी लाभक्षेत्र विकास प्राधिकरण सोलापूर यांनी या पत्राद्वारे कळवण्यात आले असून की सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला शहर पाणीपुरवठ्यासाठी व भीमा नदी तीरावरील ग्रामीण पाणी पाणीपुरवठा योजनेसाठी उजनी धरणातून भीमा नदी पात्रात दिनांक आठ एप्रिलपासून पाणी सोडण्यात सुरुवात झाली आहे. उजनी धरणातून सोडलेलं पाणी केवळ पिण्यासाठी सोडण्यात आलं असून पाणी अद्याप खानापूर व हिळ्ळी कोल्हापूर बंदरापर्यंत पोहोचले नसल्यामुळं पिण्याच्या पाण्याचा शेतीपंपाद्वारे उपसा होऊ नये म्हणून भीमा नदीच्या दोन्ही तीरावरील शेतीपंपाचा विद्युत पुरवठा खंडित करणे आवश्यक असल्यामुळं त्या अनुषंगानं परिपत्रकानुसार भीमा नदीकाठच्या दोन्ही तीरावरील कृषी पंपाचा विद्युत पुरवठा खंडित करण्याबाबतचे पत्र काढण्यात आले असून याचे प्रत अधीक्षक अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण मर्यादित कंपनी सोलापूर व बारामती यांना कळवण्यात आले. त्यानुसार पंढरपूर त्यानुसार पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला शहर, सोलापूर व भीमा नदी तीरावरील ग्रामीण पारडो योजनेसाठी उजनी धरणातून सोडलेलं पाणी हे केवळ पिण्यासाठी असल्यानं उपअभियंता व जनसंपर्क अधिकारी लाभक्षेत्र सोलापूर यांनी या संदर्भानुसार दिनांक तेवीस एप्रिल ते पंचवीस एप्रिलपर्यंत भीमा नदीकाठचा विद्युत पुरवठा हा खंडित करण्यात येऊन तो केवळ तीन तास सुरू करण्यात यावा अशा संदर्भाचं पत्र या ठिकाणी काढण्यात आलं आहे. त्यामुळं पुढील दोन ते तीन दिवस कृषी पंपाच्या वि कृषी पंपाचा विद्युत पुरवठा हा खंडित होणार.